काही वेळाने तिला जाग येते आणि ती फ्रेश होते आणि किचनमध्ये येते, कारण तिला तिच्या दिरासाठी जेवण बनवायचे होते आणि त्यासाठी तिच्या नवऱ्याने लिस्ट पाठवली होती. ती किचनमध्ये येते आणि सगळ्यात आधी तिच्यासाठी आल्याचा चहा ठेवते. तोच राघव पण त्याच्या रूममध्ये बाहेर येतो. वहिनी किचनमध्ये काय करतेय ते पाहायला राघव पण तिथे जातो. हे वहिनी, तू काय करतेय? इशिका स्माईल करत, ते मी चहा ठेवला आहे, तुम्ही घेणार? ते वहिनी मला कॉफी घ्यायची सवय आहे, मग तुमच्यासाठी कॉफी बनवते थांबा. नाही ठीक आहे, पण आता तुम्ही चहाच ठेवला आहे तर त्यातील थोडा टेस्ट करेल कसा लागतो म्हणून. नक्की करा, तुम्हाला माहितीये तुमच्या ब्रोसुद्धा एकदा टेस्ट केला होता आणि त्या दिवसानंतर त्यांना चहा आवडायला लागला. राघव शॉक लागल्यासारखा, काय म्हणतो? वहिनी ब्रोने चहा टेस्ट केला आणि तो आवडीने पितो पण? हो, ती हसत त्याला सांगत होती. मग वहिनी मला पण प्यावाच लागेल. बोलता बोलता ती त्याला एक कप देते आणि ती पण एक कप घेते आणि ते दोघं मिळून चहा पित असतात. राघव एक घोट घेतो आणि तिच्याकडे पाहतो. वाव वहिनी, खूपच भारी बनवला आहे आणि खूप टेस्टी पण. Thank you वहिनी. यात थँक्यूची काय गरज? तुम्ही सांगा तुम्हाला कधी प्यायचा आहे, मी बनवून देईल तुम्हाला. हो हो नक्कीच वहिनी. बोलता बोलता त्यांचा चहा पिऊन होतो आणि इशिका जेवण बनवायच्या तयारीला लागते. राघव तिथेच ओट्यावर बसून होता. वहिनी मी पण मदत करतो आणि तो तिच्याजवळ येऊन उभा राहतो. ती त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही इंडियाच्या बाहेर होता ना, मग तुम्ही कसे? वहिनी ते म्हणजे तुम्हाला किचनचे काम येते का? राघव हसत, येते वहिनी सगळं काही मला. त्याचे बोलणे ऐकून ती शॉक होऊन त्याच्याकडे पाहत असते. अशी काय पाहतेय? अगं वहिनी आणि मी जे काही काम करायला शिकलो आहे ते तुझ्या नवऱ्याकडूनच शिकलो आहे. तुझा नवरा किती परफेक्ट काम करतो किचनचे, कदाचित तुला माहिती नसेल. आता तर इशिकाला खूपच मोठा धक्का बसतो की आदित्यला किचनचे सगळे काम येतात म्हणून. वहिनी एवढंच नाही तर माझा ब्रो खूप चांगला शेफ पण आहे बरं, खूप टेस्टी जेवण बनवता येते त्याला. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा त्याला सांगायचो आणि तो पण बनवून द्यायचा मला. इशिका तर डोळे मोठे करून ऐकत होती. तिला विश्वासच बसत नव्हता की खडूसला एवढं सगळं येत असेल म्हणून. त्याने पावभाजी करायला सांगितले होते. इशिका ते कट करत त्याच्याशी बोलत होती. राघव पण तिला मदत करत असतो. राघव एवढे वर्ष इंडियाच्या बाहेर होता पण खूप सिंपल होता तो. खूप लवकर त्याची आणि इशिकाची मैत्री झाली होती. दोघं तर आता असे बोलत होते की खूप वर्षापासूनचे मित्र आहे असे ते वागत होते. आदित्य पण आज लवकरच घरी जायचा विचार करतो आणि काही वेळात घरी पोहोचतो. आत येतो तर.
राघव आणि इशिकाच्या बोलण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. तो हॉलमध्ये बघतो तर तिथे कुणीच नव्हते. अच्छा, किचनमध्ये आहे तर दोघं. आणि तो पण किचनमध्ये जातो. आदित्य दरवाजात उभं राहून त्या दोघांची बोलणी ऐकत असतो. राघव इशिकाला जोक सांगून हसवत होता आणि आज ती पण खूप बिनधास्तपणे हसत होती. आदित्य तर तिला भान हरपून पाहत होता, कारण आज ती खळखळून हसत होती. त्याच्यासमोर ती कधीच अशी हसली नव्हती. हसताना सुंदर दिसते ना माझी स्वीट हार्ट, त्याच्या मनात विचार येऊन जातो. तोच राघवचे लक्ष त्याच्याकडे जाते. राघव पाहतो तर आदित्य इशिकाला पाहण्यात गुंग असतो. तो हळूच त्याच्यासमोर येऊन उभा राहतो, तरी आदित्यला कळत नाही. तो आदित्यला हात लावून हलवतो तसं आदित्य भानावर येतो आणि समोर उभ्या असलेल्या राघवकडे पाहतो. राघव त्याला गालातल्या गालात हसत असतो. राघव कुठे गेला हे पाहण्यासाठी इशिका मागे वळून पाहते तर आदित्य दिसतो. ती पटकन चेहरा फिरवते. बापरे, खडूस आज एवढ्या लवकर घरी कसा आला? अजून तर माझे काहीही तयार नाहीये. राघव आदित्यकडे पाहत, ब्रो आज मला तुझ्या हातची सोयाबीन बिर्याणी खायची आहे, बनवशील ना? हो नक्कीच, आदित्य त्याच्या गालावर हात फिरवत म्हणतो. मी आलोच फ्रेश होऊन. आणि तो फ्रेश व्हायला निघून जातो. इशिका मात्र त्याचे बोलणे ऐकून शॉकमध्ये असते. खरंच खडूस बिर्याणी बनवणार आहे का? तोच आदित्य फ्रेश होऊन किचनमध्ये येतो. आज आदित्य त्याच्या लहान भावांसाठी बिर्याणी बनवणार होता, कारण लहानपणी त्याला आदित्यच्या हातची बिर्याणी खूप आवडायची. नंतर तो इंडियाच्या बाहेर गेला आणि त्याला घरचे जेवण भेटलेच नाही, म्हणून आज आदित्य बनवणार होता. आदित्य किचनमध्ये येताच राघव कुणाला तरी फोन लावतो आणि बोलत बोलत मुद्दाम किचनच्या बाहेर येतो, म्हणजे त्याच्या ब्रो आणि वहिनीला एकांत मिळावा. इशिका त्याच्याकडे पाहते आणि भाजीला फोडणी देते. आदित्य पण बिर्याणी करायला घेतो. इशिका तिरप्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती, तो काय काय करतोय ते. आदित्यचे लक्ष होते तिच्याकडे. स्वीटहार्ट, तुझाच नवरा आहे ना, मग तिरप्या नजरेने पाहण्यापेक्षा बिनधास्त बघ ना काय करतोय ते. त्याचे बोलणे ऐकून ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. आदित्य मात्र गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत त्याचं काम करत असतो. काही वेळातच आदित्यने बिर्याणी बनवली आणि त्याचा सुगंध तर खूप छान येत होता. त्याचं बनवून होताच तो इशिकाला पाव भाजायला मदत करतो. आज खडूसमधील बदल बघून तिला धक्क्यावर धक्के बसत होते. तो पाव भाजत असताना इशिका अशी काय पाहते गं, मला माहिती आहे तुझा नवरा खूप हँडसम आहे. त्याचे बोलणे ऐकून ती भानावर येते आणि पाव भाजायला घेते. तू पाव भाजायचे राहू दे, मी करतो, पण तू माझ्यासाठी 2 पोळ्या बनव, मी पाव नाही खात. इशिका विचार करत, तेच म्हटले अजून मला त्रास कसा दिला नाही म्हणून. आणि ती त्याच्यासाठी रागातच 2 पोळ्या बनवायला घेते. हे असे प्रत्येकाच्या घरी असते. घरातील सगळ्यांना खिचडी खायची असते आणि आपला नवरा असा एक व्यक्ती असतो की त्याला पोळी नाही तर भाकरी खायची असते. असले माझ्या बाबतीत बऱ्याचदा झाले आहे. तुमच्या बाबतीत पण झाले का? कमेंट्स करून नक्की कळवा.
तिला राग आला हे त्याला कळतं आणि तो गालातल्या गालात हसतो. त्याचे सगळे झाल्यावर आज आदित्यने सगळा सामान डायनिंग टेबलला आणायला पण तिला मदत केली. इकडे राघव अजून पण फोनवर बोलत होता. आदित्यने त्याला आवाज दिला तसं त्याने फोन कट केला आणि डायनिंग टेबलजवळ आला. ब्रो, वहिनीने ती पावभाजी बनवली आहे त्याचा सुवास खूप छान येत आहे ना? मला वाटतं खूप टेस्टी झाली असेल. आदित्य फक्त हसत असतो, काहीही बोलत नाही आणि ते तिघं जेवायला बसतात. इशिका एक एक जणाला वाढून देते. ते तिघं मिळून गप्पा मारत जेवण करत असतात. आज राघव घरचे जेवण आणि त्याच्या ब्रोच्या हातची बिर्याणी खाऊन खूप हॅपी असतो. बोट चाखून चाखून तो खात असतो. वहिनी एक सांगू, तुम्ही अगदी माझी आई जसे टेस्टी जेवण बनवायची तसेच बनवतात. काही वेळासाठी आदित्य आणि राघव भावूक होतात पण स्वतःला सावरत, पण वहिनी काहीही म्हण, खरंच खूप टेस्टी बनवले आहेस तू. आणि ब्रो तू सुद्धा. ब्रो तू नाही सांगणार का वहिनीला पावभाजी खूप छान झाली आहे आज म्हणून? राघवचे बोलणे ऐकून इशिका आणि आदित्यची नजरानजर होते. आदित्य तिच्याकडे पाहत, हो सांगेल ना, आणि पुन्हा त्याचे खायला लागतो. इशिका मनातच विचार करत, हा खडूस काय कुणाला प्रेमाने सांगेल ना, त्याला फक्त जोराने ओरडता येते. ते तिघं शांतपणे जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आदित्य आणि राघव हॉलमध्ये बसतात. इशिका पण सगळं आवरून रूममध्ये जात असते तोच राघव तिला आवाज देतो, वहिनी इकडे ये. ती पण राघवजवळ जाऊन बसते. ब्रो आपण आईस्क्रीम खायला जायचे का आपल्या नेहमीच्या ठिकाणी? राघवला नाराज करायचे नव्हते म्हणून तो पण तयार होतो. वहिनी तू पण चल आणि आपण नेहमीप्रमाणे बाईकने जायचं आहे तर वहिनी तू जीन्स घालून ये. राघव आदित्यला काहीही बोलू देत नाही आणि इशिकाचा हात पकडून वर घेऊन जातो. इशिका तिच्या रूममध्ये तर राघव त्याच्या रूममध्ये जातो. आदित्य पण वर येतो. इशिका त्याला समोर दिसत नाही. तो क्लॉथ सेक्शनला जातो तर ती कपड्यांकडे पाहत विचार करत असते की काय घालू म्हणून. आदित्य तिच्यामागे उभा राहून, मी मदत करू तुला? त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते तर तो समोर पाहत असतो. तो तिच्यासाठी एक जीन्स आणि टॉप पाहत असतो आणि त्याला आवडते तो तिला देतो. ती पण काही न बोलता घेते आणि चेंज करायला जाते. तिने आज पहिल्यांदा जीन्स घातली होती आणि त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती. ती तिचं आवरत होती तर आदित्य पण त्याचे कपडे चेंज करून तिच्यामागे येऊन उभा राहतो. आरशातून तिच्याकडे पाहत असतो. आज जीन्समध्ये ती खूपच नाजूक आणि क्यूट दिसत होती. तो तर काही वेळासाठी तिला पाहण्यात हरवतो. ती मात्र तिचं आवरत असते. परफेक्ट, ती बोलते आणि त्या आवाजाने तो भानावर येतो. आदित्यने पण आज टी-शर्ट आणि जीन्स घातली होती. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. त्या दोघांचे होते आणि ते खाली येतात. खाली राघव आधीच त्यांची वाट पाहत होता. तो इशिकाकडे पाहत, वहिनी तू खूप क्यूट दिसतेय. इशिका पण हसत thank you म्हणते. ते बाहेर येतात. इशिका मुद्दाम राघवजवळ जाऊन, ते तुमच्या काही हरकत नसेल तर मी तुमच्यासोबत येऊ का? राघव एकदम हॅपी होत, हो हो नक्की. त्या दोघांचे बोलणे ऐकून आदित्य मात्र रागाने त्या दोघांकडे पाहत असतो. राघव त्याचा हात समोर करतो. इशिका पण त्याच्या हातात हात देते आणि ते बाईकजवळ येतात.
आदित्य मात्र मनातच विचार करत, मुद्दाम करतेस ना, थांब तुला तर बघतो मी. आणि ते दोघं बाईक स्टार्ट करतात आणि जायला निघतात. काही वेळाने ते सगळे आईस्क्रीम पार्लरच्या तिथे पोहोचतात. राघव आणि आदित्य बाईक पार्क करायला जातात आणि इशिका बाहेर उभी असते. बाईक पार्क केल्यानंतर आदित्य राघवकडे रागाने पाहत, वहिनीसोबत यायची हौस पूर्ण झाली ना? आता इकडे जाताना तू स्वतः सांगायचे, वहिनी तू दादासोबत जा, मला काम आहे. आणि असे नाही केले तर विचार कर तुझा. राघव हसत त्याच्या खांद्यावर हात ठेवत, ओ वहिनी माझ्यासोबत आली तर तुला जेलस फील होतेय तर. आदित्य रागाने त्याचा खांद्यावरचा ठेवलेला हात झटकतो. जेवढं सांगितलं तेवढं कर, नाहीतर ऑफिसला येऊ देणार नाही. शांत हो दादा, काळजी करू नकोस. वहिनी जाताना तुझ्यासोबतच येईल, चालेल ना? तशी आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ते दोघं इशिकाजवळ येतात आणि नंतर आत येतात. आपापल्या आवडीचे आईस्क्रीम ऑर्डर करतात. आदित्यला खायचा नसतो पण तो राघवसाठी खात असतो. इशिका आणि राघवची बडबड चालू असते. अजून आज सकाळीच ओळख झाली होती यांची, पण असे बोलतायत की खूप आधीपासून एकमेकांना ओळखतात म्हणून. मन भरेपर्यंत आईस्क्रीम खात असतात. तोच राघव कुणाला तरी फोन लावतो. खरंतर तो त्याच्या भाईसाठी सगळं काही करत होता. काही वेळाने बोलून तो त्यांच्याजवळ येतो. भाई वहिनी तुम्ही घरी जा, माझे काही फ्रेंड्स आहेत, त्यांनी मला भेटायला बोलावले आहे. आदित्यला समजतं तो गालातल्या गालात हसत असतो. इशिका मात्र गोंधळून आदित्यकडे पाहते, कारण आता तिला त्याच्यासोबत जावे लागणार होते. बरं चल आम्ही निघतो. आदित्य आणि इशिका राघवला बाय करतात. ते दोघं बाईकजवळ येतात. आदित्य बाईक स्टार्ट करतो आणि इशिका त्याच्या मागे बसते. तो मागे पाहत, पकडून ठेव, मी खूप जोराने चालवतो. इशिका त्याच्याकडे रागाने पाहत असते, कारण तिला माहिती होते आदित्यने मुद्दाम केले असेल म्हणून ती त्याला पकडत नाही. आदित्य मनात विचार करत, असं आहे का, थांब दाखवतो तुला. आणि तो जोरात चालवायला लागतो. आता इशिका पण घाबरून त्याला पकडून बसते. तिने पकडताच आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो आता स्पीड कमी करतो आणि हळूहळू बाईक चालवत असतो. त्याला खूप भारी वाटत होते. इशिकाला ते समजले होते पण ती शांत बसलेली होती. काही वेळाने ते घरी पोहोचतात. आत येऊन फ्रेश होतात आणि बेडवर आडवे होतात. बराच उशीर झाल्यामुळे पडल्या पडल्या दोघांना झोप लागते. सकाळी आदित्यला उशिराच ऑफिसला जायचे होते म्हणून तो स्टडी रूममध्ये बसून काम करत होता. राघव पण त्याचं आवरून खाली जात होता. पण त्याला स्टडी रूममध्ये बसलेला त्याचा भाई दिसतो आणि तो भाईजवळ येतो. भाई आज तू घरी? हो आज एकच मीटिंग आहे तर लेट जाणार आहे ऑफिसला. बरं तू ऑफिसला लेट जाणार आहेस तर तू ना मला हे सांग, तुझे आणि वहिनीचे लग्न कसे झाले? मला ऐकायचे आहे.
राघवचे बोलणे ऐकून आदित्य त्याच्या कपाळावर अंगठा फिरवतो आणि वैतागत. तुला का ऐकायची आहे आमची स्टोरी? सांग ना भाई. बरं सांगतो. आणि आदित्य स्टडी रूमचा दरवाजा बंद करतो आणि राघवजवळ बसत. राघव, आपल्या आईपप्पांना प्लॅन करून त्या पार्टीला बोलवण्यात आले होते आणि तिथेच त्यांच्यासोबत काहीतरी वाईट घडले आणि ते आपल्याला सोडून गेले. राघव शॉक लागल्यासारखा आदित्यकडे पाहत असतो. दादा, पण हे सगळं तुला कसे समजले? राघव, खूप दिवसांपासून ते मी शोधण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप शोधल्यानंतर मला समजले की त्यांच्यासोबत खूप वाईट घडले होते. पण भाई, आपल्या आईबाबांनी काय केले होते की त्यांच्यासोबत एवढे वाईट घडले? राघव, आपले आईबाबा किती प्रामाणिक होते हे सांगायची तुला गरज नाही. त्यांनी ज्या माणसाचे वाईट काम पोलिसांना पकडून दिले त्याच माणसाने आपल्या आईबाबांसोबत वाईट केले. बदला घेतला त्याने. पण दादा, हे ज्याने कोणी घडवून आणले ती व्यक्ती कोण आहे? आदित्य राघवच्या डोळ्यात पाहत. तुझ्या वहिनीचा बाप. राघव शॉक लागल्यासारखा उठून उभा राहतो. दादा, तू त्या माणसाला शिक्षा द्यायची सोडून त्याच्या मुलीसोबत का लग्न केलेस? राघव, शांत हो. तिच्या बापाला शिक्षा मिळावी म्हणून तर मी लग्न केले तिच्यासोबत. पण दादा, वहिनी खूप चांगल्या आहेत. आदित्य हसत. हो माहिती आहे, ती खूप चांगली आहे. पण राघव, आज आमचे लग्न होऊन 2 महिने पूर्ण झाले. पण या 2 महिन्यात ना तिच्या घरच्या लोकांनी तिची विचारपूस केली ना इशिकाने त्यांची. मला तर काहीही कळत नाहीये बघ. दादा, मला वाटतं तू वहिनीची पूर्ण इन्फॉर्मेशन पुन्हा काढ, म्हणजे तुला खरं काय कळेल. कारण मी कालच त्यांना भेटलो पण पूर्ण दिवसात त्या माझ्याशी प्रेमानेच बोलत होत्या. म्हणून मला तरी वाटतं की त्या त्यांच्या फॅमिलीसारख्या नसाव्या. बरं दादा, मला काम आहे, मी जातो. पण तू वहिनीची माहिती नक्की काढ, वेळ वाया घालवू नकोस. हो हो, काढतो. राघव निघून गेला. आदित्य तिथेच सोफ्यावर बसून विचार करत होता. या जॉनला पण कधीचे सांगितले आहे. अजूनपर्यंत काहीही कसे मिळाले नाही याला? तो रागातच फोन घेतो आणि जॉनला लावतो. आदित्य बोलण्याच्या आधीच जॉन बोलतो. सर, तुम्ही सांगितलेले काम झाले आहे. उद्या सकाळी तुम्हाला इशिका मॅडमबद्दल सगळं काही कळेल. जॉनचे बोलणे ऐकून आदित्यचे हृदय जोराने पडत होते. कारण इशिकाबद्दल उद्या काय समजते याची त्याला खूप घाई झाली होती. ते दोघं फोन ठेवतात. फोन ठेवताच आदित्य मनात विचार करत असतो. विचार करत असताना त्याला आठवतं त्याची मीटिंग आहे म्हणून. तो लॅपटॉप ओपन करतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. इकडे इशिका आधी कॉलेजला जाते आणि त्यानंतर ऑफिसला, कारण तिला कॉलेज करून ऑफिसला जायचे होते तसे तिने आधी सांगितले होते. आदित्य त्याच्या कामात तर इशिका तिच्या कामात बिझी असते. आज ऑफिसचा पहिला दिवस असल्यामुळे तिला जे काही शिकवत होते ती ते मन लावून ऐकत होती. तशी हुशार होती आपली इशिका.
कधी ऑफिसमध्ये वेळ जातो तिला कळत सुद्धा नाही. ऑफिसनंतर ती घरी जायला निघते. आज तिला असे झाले होते कधी घरी पोचते आणि बेडवर आडवी होते असे तिला झाले होते. घरी पोचेपर्यंत तिला 7 वाजले होते. आज तिची काहीही करायची इच्छा नव्हती. शेफने पण आधीच सगळं काही बनवून ठेवल्यामुळे तिला खूप आनंद झाला. ती राघवच्या रूममध्ये गेली तर तो रूममध्ये नव्हता. आदित्य स्टडी रूममध्ये होता आणि दरवाजा बंद असल्यामुळे तिला कळले नाही. तिला खूप भूक लागली होती. तिने तिचे जेवण करून घेतले आणि रूममध्ये जाऊन बेडवर आडवी झाली. बेडवर पडल्या पडल्या तिला झोप लागली. इकडे आदित्यचं झाल्यानंतर तो रूममध्ये न जाता खाली जातो. तो येताच एक जण त्याच्यासाठी ताट वाढून घेऊन येतो. एकच ताट बघून तो विचारतो, इशिकासाठी नाही आणले? सर ते मॅडमचे जेवण झाले. झाले पण? तो जास्त विचार न करता जेवण करतो. त्याला आता घाई झाली होती. तो त्याचे जेवण पटापट करतो. त्याचे होताच तो रूममध्ये येतो तर त्याची स्वीटहार्ट शांतपणे झोपली होती. आदित्य तिच्याजवळ येतो आणि तिच्या शेजारी बसतो. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. ती झोपमध्ये पण खूप क्यूट दिसत होती. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. त्याचा स्पर्श होताच नकळत तिच्या चेहऱ्यावर झोपमध्ये पण स्माईल येते आणि त्यामुळे तिच्या गालावर पडणाऱ्या खडीकडे त्याचे लक्ष जाते. तो त्या खडीवर पण किस करतो. आता त्याला कंट्रोल होत नाही आणि तो त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवू लागतो. त्याच्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर झोपेत पण त्रासिक भाव येतात आणि ती डोळे उघडते आणि समोर तिला आदित्य दिसतो. ती क्यूट फेस करून आदित्य प्लीज म्हणते, पण ऐकणार तो आदित्य कुठला? तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. इशिकाला खूप झोप येत होती पण आदित्यमुळे तिला झोपता पण येत नव्हते. हळूहळू दोघांचे कपडे अंगावरून वेगळे होतात. आणि तो तिला तिच्यात सामावून घेतो. त्याचे मन भरते तसा तो बाजूला होतो. इशिका आधीच थकली होती आणि नंतर आदित्यमुळे म्हणून ती झोपून जाते. आदित्य मात्र तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिच्या गालावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. स्वीटहार्ट, तू खरंच खूप क्यूट आहेस गं आणि उद्या तुझ्याबद्दल काय समजणार हे जाणून घ्यायची मला खूप उत्सुकता आहे. तो बराच वेळ विचार करत होता. बऱ्याच उशिरानंतर त्याचा डोळा लागतो. सकाळी सकाळी इशिकाला लवकरच जाग येते. ती शेजारी पाहते तर आदित्य तिला मिठीत घेऊन झोपलेला होता. आज इशिका त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती कारण तो झोपला होता तर खूप शांत आणि हँडसम दिसत होता. त्याच्या कपाळावर आलेले केस ती नीट करते आणि त्याच्याकडे प्रेमाने ती पाहत होती. पण अचानक तिच्या पोटात आवाज यायला लागतात. तेव्हा तिला जाणवते तिला भूक लागली आहे. कारण ती काल लवकर जेवल्यामुळे तिला आता भूक लागली होती. ती हळूच आदित्यच्या मिठीतून बाजूला होते. तिच्या लक्षात येते अंगावर कपडेच नाहीये.
ती ब्लँकेट अंगाला गुंडाळते आणि फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन ती खाली जाते. ती पटकन चहा ठेवते आणि वर्मिसेली बनवते. मस्त चहा पीत ती बनवत असते. काही वेळाने तिचे बनवून होते आणि ती प्लेटमध्ये घेऊन डायनिंग टेबलला येते आणि खायला सुरुवात करते. कारण तिला खूप भूक लागली होती. ती खात असते तोच राघव पण तिच्याजवळ येतो. वहिनी, आज काय बनवले आहेस तू? मी वर्मिसेली बनवली आहे, तुम्ही खाणार? हो वहिनी, तुम्ही बसा, मी घेऊन येते तुमच्यासाठी. वहिनी तुम्ही खा, मी आणतो. आणि राघव आतमध्ये जातो आणि प्लेटमध्ये वाढून घेऊन येतो. दोघं नाश्ता करत होते आणि त्यांचा हसत खेळत गप्पा चालू असतात. काही वेळाने आदित्यला पण जाग येते. रात्री उशिरा झोपल्यामुळे त्याला उशिराच जाग येते. तो फ्रेश व्हायला जातो आणि काही वेळाने बाहेर येऊन त्याचे आवरत असतो. पण आज त्याचा मूड ठीक नसल्यामुळे त्याला काही सापडतच नव्हते आणि चुकून त्याच्या वस्तूंऐवजी तिच्या वस्तू त्याच्या हातात येत होत्या आणि त्यामुळे त्याची अजूनच चिडचिड होत होती. इकडे या दोघांचे झाल्यावर राघव माईंच्या रूममध्ये जातो. इशिका पण त्याच्यामागे जाते. आत येताच राघवचे डोळे पाणावतात. इशिका त्याला सावरत होती आणि नेमके त्या रूममध्ये येणारा आदित्यचे लक्ष इशिकाकडे जाते आणि त्याला राग येतो की ही इथे काय करते म्हणून. तो काही न बोलता इशिकाजवळ जातो. त्याला त्या रूममध्ये तमाशा नको होता म्हणून तो तिला हळू आवाजात सांगतो, इशिका बाहेर ये, मला बोलायचं आहे तुझ्याशी. आणि तो बाहेर निघून जातो. ती पण त्याच्यामागे बाहेर येते. बाहेर येताच आदित्य तिचा हात पकडून तिला ओढतच रूममध्ये घेऊन जातो. जरा वेळासाठी इशिका पण त्याला घाबरते. तो रूममध्ये येताच जोराने तिच्यावर ओरडत, तुला नाही सांगितले आहे ना त्या रूममध्ये नको जात जाऊस म्हणून. तरी का जातेस तू तिथे? आदित्य तिच्यावर जोराने ओरडत बोलत होता. राघवला माहिती होते त्याचा दादा वहिनीसोबत असाच वागेल म्हणून. तो पण त्याच्यामागे आला आणि त्याच्या दादाला थांबवत होता. राघव इशिकाकडे पाहत, वहिनी तू जा इथून. इशिका तिचे अश्रू पुसते आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून जाते. बाहेर आल्यावर तिची बॅग घेऊन ती ऑफिसला निघून जाते. भाई कधी तर प्रेमाने वागत जा. राघव आज त्याच्या भाईवर ओरडत बोलत होता. तुझ्याशी बोलून काहीही होणार नाही. आणि राघव पण निघून जातो. इकडे आदित्य भिंतीवर त्याचा हात जोराने मारतो कारण रागाच्या भरात आज तो तिच्यावर ओरडला आणि सकाळी सकाळी तिला रडवले. त्याला तसे करायचे नव्हते पण त्याला काय झाले होते त्याचे त्याला कळत नव्हते. तो रागातच त्याची बॅग घेऊन ऑफिसला निघून गेला. ऑफिसमध्ये आला तर खरं पण त्याचे लक्ष मात्र दरवाजाकडे होते कारण आज त्याला इशिकाबद्दलचे सत्य कळणार होते. तोच जॉन येताना त्याला दिसला. आणि आदित्य उठून उभा राहिला. जॉन, मी तुझी कधीची वाट पाहतो आहे. तुला एवढा उशीर का लागला यायला? ट्रॅफिक लागली सर येताना. बरं बोल, काय माहिती मिळाली तुला?
जॉनने आधी त्याच्या चेहऱ्यावर आलेला घाम पुसला आणि बोलायला लागला. कारण जॉनला जे कळले होते ते आदित्यला कळताच कदाचित त्याची अवस्था पण जॉनसारखीच होणार होती. जॉन, बोलणार आहेस का? हो तो बोलणार तोच जॉनला कोणाचातरी फोन येतो. जॉन आदित्यकडे पाहतो तर आदित्य त्याच्याकडे रागाने पाहत उचल म्हणतो. जॉन फोन घेतो आणि पलीकडच्या व्यक्तीचे बोलणे ऐकून जॉनला खूप मोठा धक्का लागतो. जॉन फोन ठेवतो. आदित्य त्याच्यासमोर येऊन उभा राहत, काय झाले जॉन, एवढा घाबरला का आहेस? ते सर, तो घाबरत बोलत असतो. सर ते मॅडम आज कॉलेजला गेल्या आहे का? मला नाही माहिती, पण ती सकाळी घरातून बाहेर गेली होती. इकडे इशिका तर ऑफिसला जायला निघाली होती. पण तिच्या मैत्रिणीचा फोन इशिकाला येतो की आज महत्वाचं लेक्चर आहे. तर तू कॉलेजला ये. हो मी आलेच. ती घाईमध्ये कॉलेजला जायला निघते. ती काही वेळातच कॉलेजला पोहोचते. ती लेक्चर रूममध्ये जाणार तोच तिला समोर गर्दी दिसते. सगळे तिला तिकडे दिसतात म्हणून ती पण तिथे जाते. इकडे आदित्य जॉनला विचारतो, काय झाले जॉन? सर ते. अरे बोल पटकन. सर ते मॅडमच्या बॅगमध्ये कोकेन सापडले आहे. आदित्य शॉक लागल्यासारखा, काय? हो सर, ते पोलीस स्टेशनमधून फोन होता. त्यांना स्टेशनला घेऊन गेले आहे. आदित्य खुनशी हसत, जॉन शेवटी तिने तिची लायकी दाखवली की ती देशमुखची मुलगी आहे म्हणून. पण सर. आता काय जॉन, तिचा खरा चेहरा आपल्यासमोर आला आहे. सर प्लीज तुम्ही मॅडमबद्दल गैरसमज करून घेऊ नका. जॉन, तुला का तिची एवढी काळजी वाटत आहे? सर तुम्हाला इशिका मॅडमबद्दल जाणून घ्यायचे आहे ना? जॉन, आता मला तिच्याबद्दल काहीही जाणून घ्यायचे नाहीये. पण सर. जॉन तू जा इथून. जॉन एक दीर्घ श्वास घेतो आणि बोलतो, सर तुम्ही समजताय त्यात मॅडमची काहीही चूक नाहीये. पण जॉन, तू हे सगळं एवढ्या खात्रीने कसे बोलू शकतोस? सर कारण मॅडम नितीन देशमुखची मुलगी नाहीये. जॉनचे बोलणे ऐकून आदित्यला धक्काच बसतो. चला फायनली आदित्यला इशिकाचे सत्य कळले. बघूया पुढील भागात आदित्य इशिकाला वाचवेल का त्या कोकेन प्रकरणातून. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.